उर्वशी वसुंधरा रंभा तुझ्यापुढे तर काहीच नाही. उर्वशी वसुंधरा रंभा तुझ्यापुढे तर काहीच नाही. तूच आहेस ग माझ्या मनी, तुझ्याविना कोणी दिसतही नाही. ठायी ठायी भास मला तुझा प्रत्येक क्षणी होई, जागेपणीही माझ्या डोळ्यामध्ये तुझेच प्रतिबिंब येई. पाहताच सखे तुझला माझे भान हरपून जाते. पाहताच सखे तुझला माझे भान हरपून जाते. येताच माझ्यासमोर तू माझे काळीज घायाळ होते. तुला सखे आठवल्याविना माझा दिवसही जात नाही. तुला सखे आठवल्याविना माझा दिवसही जात नाही. पाहताच सखे तुझला माझ्यातला माणसातला माणूस मी राहत नाही.